नमस्कार. कथा सईची ह्या मालिकेतल्या शेवटच्या भागात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. कथेची आज सांगता होत आहे. आपल्यासारख्या रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद या मालिकेला लाभला. तसंच आपलं प्रेम आणि शुभेच्छाही भरभरून मिळाल्या. अनेक मान्यवर कलाकारांनी उत्स्फूर्त साथ दिली. अनेकविध वळणं घेत ही कथा प्रवाही होत राहिली, आनंद देत राहिली. सई परांजपे यांच्यासारख्या मनस्वी कलाकाराचा प्रेक्षकांशी हा सुखसंवाद. सईताईंच्या प्रसन्न, टवटवीत, निखळ आणि पारदर्शी कथनशैलीने प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. अनेक कलाप्रांतातल्या माध्यमांमधल्या त्यांच्या देखण्या कलाकृती आणि त्या कलाकृतींमागची अपार मेहनत आपल्याला जाणून घेता आली. अनेक कलाकारांच्या कलाप्रवासाला सईताईंच्या दिग्दर्शनात सुरुवात झाली. अनेक आठवणींचा ठेवा उलगडत गेला. आजोबा सिनियर रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे, आई सुप्रसिद्ध समाजसेविका लेखिका पद्मभूषण शकुंतला परांजपे यांच्या सहवासात गेलेलं त्यांचं समृद्ध बालपण ही खरं तर त्यांच्या अविस्मरणीय कलाप्रवासाची नांदी ठरली. ख्यातनाम गायिका ज्योत्स्नाताई भोळे आणि शकुंतला परांजपे यांचं नातं सख्ख्या शेजारणीचं, अगदी घरोब्याचं.
ज्योत्स्नाताईंच्या कन्या वंदना भोळे खांडेकर सईताईंच्या बालपणची एक आठवण सांगतायत.
तिच्या सई या पुस्तकामध्ये तिने तिच्या लहानपणच्या बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहेत, पण तिच्या सगळ्या ह्या गोष्टींमध्ये तिने तिला माहीतही नसलेली अशी एक गंमत आहे. कारण ते जेव्हा घडलं तेव्हा शकुताईंनी आईला सांगितलं होतं, त्यामुळे आईला माहीत आणि आईने मला ते सांगितलं. ते असं की एकदा तिला काहीतरी चौथी पाचवीत असताना एक गणित येत नव्हतं, तर ती शकुताईंकडे म्हणे, आई मला हे जरा सांग ना कसं करायचं, मला येत नाही आहे. तर अगं मला काय विचारतेस, आप्पांना सांग ना, आप्पा तर केवढे गणितातले मोठे विद्वान, ते सांगतील तुला. तर ती आप्पांकडे गेली ना, आप्पांनी काहीतरी, ये बाळ मी तुला सांगतो कसं करायचं ते. नाही नाही ते तुम्हाला नाही समजायचं म्हणाली. <laughs> तर आई आई मला सांगतानाच इतकी हसत होती की एक, आणि मलाही ते जाणवलं की एक लहानपणी एक निष्पापपणे तिने तिला मनाला जे वाटलं ते ती सरळ तिने आप्पांना बोलून टाकलं.
सईताईंची लेखनशैली प्रांजळ, मनस्वी आणि परखड अशी आहे. वाचकांच्या मनाचा अचूक वेध घेणारी आहे. त्यांचा कलाप्रवास रेखाटणारं त्यांचं पुस्तक म्हणजे सई. आणि राजहंस प्रकाशनाच्या दिलीप माजगावकरांशिवाय त्याविषयी कोण बरं समर्थपणे बोलणार?
सई परांजपे यांचा नाट्य आणि चित्रपट प्रवास उलगडून सांगणारं त्यांचं सई हे पुस्तक राजहंसने प्रकाशित केलं आणि तिथपासून माझा आणि त्यांचा मैत्रीचाही प्रवास सुरू झाला. उद्या जर मला कोणी विचारलं की सई पुस्तकाने तुम्हाला काय दिलं हो, तर मी सांगेन की मराठीमध्ये आत्मचरित्राची फार मोठी, दीर्घ आणि समृद्ध अशी परंपरा आहे. या परंपरेमध्ये मानाचं स्थान ज्या पुस्तकाला मिळू शकेल असं दर्जाचं पुस्तक मला या निमित्ताने मिळालं आणि त्याहीपेक्षा सईसारखी अगदी ज्याला आपण निखळ आणि परखड अशी एक मैत्रीण मला या पुस्तकाने दिली. या मला सांगा, गेल्या तीन चार वर्षात या पुस्तकाच्या सात आठ आवृत्त्या निघाल्या आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे पुस्तक वाचकांनी उचलून धरलं. याचं मला कारण एक असं दिसतं की इतर अनेक गोष्टी तर आहेतच, पण त्याहीपेक्षा वाचकाला त्या पुस्तकात जो एक पारदर्शीपणा, जो एक प्रांजळपणा ते भिडतो, दि दिसतो, त्या प्रांजळपणाचा आणि त्या पारदर्शीपणाचा या पुस्तकाच्या लोकप्रियतेत फार मोठा वाटा आहे. आणि तुम्हाला पुढे जाऊन असं सांगतो की ही जी पारदर्शकता मी उल्लेख केला ना, ही पारदर्शकता ही मुळात लेखकाच्या व्यक्तिमत्वात असावी लागते, तरच ती लेखनात उतरते. हा एकच गोष्ट अशी की जिथे उधार उसनवार चालत नाही आणि वाचकाला ते कुठेतरी प्रामाणिकपणे भिडावं लागतं, असं भिडणं या पुस्तकाच्या बाबतीत झालं.
आणि शेवटचा पण फार महत्त्वाचा मुद्दा की सईच्या दिसण्यावर किंवा सईच्या रूपावर जरी त्यांच्या रशियन पित्याची छाप असली तरी सईच्या अवघ्या व्यक्तिमत्वावर जर मला विचाराल कोणाचा प्रभाव आहे तर तो त्यांच्या आईचा म्हणजे शकुंतलाबाईंचा आहे. आणि हे तुम्हाला हे पुस्तक वाचताना त्यांची ज्या पद्धतीची शैली तुम्हाला सई तिथे वापरताना दिसते त्या शैली तुम्ही बघितलीत तर त्यामध्ये तुम्हाला शकुंतलाबाईंच्या संपूर्ण मुख्य म्हणजे त्यांचा जो विनोद आहे की जो विनोद मराठीमध्ये खऱ्या अर्थाने दुर्मिळ, तो इतका निखळ आहे, इतका निर्मळ आहे आणि इतका निर्विष आहे की सईनी मला विचाराल तर सही सही आईचं हे सगळं गुण हे आपल्या लेखनात उतरवले आहेत. म्हणूनही या पुस्तकाची लोकप्रियता आणि त्याला ज्या पद्धतीचं आता स्वागत झालं ते मिळत असेल. असं हे पुस्तक राजहंसला करायला मिळालं हे या निमित्ताने मला सांगायला फार मोठा आनंद वाटतो.
सईताईंचं मराठी भाषे इतकंच इंग्रजी भाषेवरही कमालीचं प्रभुत्व आहे. त्यांच्या संपूर्ण कलाप्रवासाविषयी इंग्रजी भाषेतलं त्यांचं पुस्तक म्हणजे अ पॅचवर्क क्विल्ट. आणि हे सईचं भाषांतर नाही बरं का.
ह्या पुस्तकात माझा अगदी छोटासा रोल होता. तो रोल म्हणजे की मी त्या पुस्तकाचं एडिटिंग केलं. ते एडिटिंग करताना माणूस पुस्तक एक वेगळ्या तऱ्हेने वाचतं, पण सहजी सहजासहज जे पुस्तक वाचतो तसं वाचत नाही. एक एक शब्द आपण वाप इथे केअरफुली वाचतो, वाक्य पण अगदी निरखून बघतो. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की हिच्या प्रवासाबद्दल बरोबर मी पण प्रवास करते आहे, तिचा प्रवास माझा प्रवास एक झाला आहे असं मला वाटायला लागलं. आणि तिचे काय चढ उतार तिच्या आयुष्यात किंवा तिचं वेगवेगळे अध्याय किंवा तिच्या क्रिएटिव्हिटी ज्याला आपण म्हणतो, सर्जनशीलता, ते आता ही मला एका नवीन प्रकाशात दिसायला लागली. एक तर सईताईची अगदी विलक्षण स्मृती, म्हणजे काय तिला आठवत नाही असं आपल्याला वाटायला लागतं. मी तर इतकं विसरून गेले माझ्या आयुष्यात, पण हिला सगळं आठवतं. नुसते महत्त्वाचे क्षण किंवा महत्त्वाची लोकं तिला भेटली किंवा काही विशेष जागा बघितल्या किंवा प्रवास केला किंवा असं तेच नाही, कधीकधी अगदी छोट्या छोट्या गोष्टी पण तिला आठवतात. आणि हे क्षण तिच्या आयुष्यात विशेष आहेत आणि अविस्मरणीय आहेत तिच्याकरता, म्हणून तिने हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. हे एक एक नंबर. दुसरं मी म्हणेन की तिच्या आयुष्याचं एक पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे, तो हसरा खेळणारा आयुष्याकडे मजेने बघायचं, अगदी सहजेने बघायचं, हे खूप सोप वाचनीय होतं पुस्तक, चटकदार आहे आणि विनोदी आहे आणि कधीकधी हे पण आहे त्याच्यामध्ये सटायर पण आहे, पण द्वेष नाही आहे. ती स्वतःला पण क्रिटिसाइज करते.
असं नाही की सगळी लोकं म्हणजे मी अगदी सगळं चांगलं केलं असं काही नाही. तिचं क्रिटिसिझम स्वतःवर पण आहे कधी कधी, जास्ती नाही पण आहे. तर समजा हे काही ठीक नाही झालं, हे त्याची अपेक्षा अशी नव्हती पण काहीतरी वेगळंच झालं, हे असं ती अगदी स्पष्ट सांगते. तिला व्यवहार नाही आहे जास्ती, ते इतकी निर्मितीच्या क्षेत्रात आहे की व्यवहार कमी आहे. म्हणून बरेच आता काय आहे, जोपर्यंत ती लेखक आहे, जोपर्यंत ती स्क्रीन प्ले लिहिते आहे किंवा नाटक लिहिते आहे, नाटक बसवते आहे किंवा फिल्म शूट करते आहे, फिल्म लिहिते आहे, तोपर्यंत त्याचा काही प्रॉब्लेम आहे. पण ज्यावेळेस हे नाटक किंवा हा सिनेमा पब्लिकपर्यंत पोचवायचा असेल, मग त्याच्याकरता तर पैशाची गरज आहे. तर त्यावेळेस सईला कधीकधी निराशा झालेल्या आहेत. पण हे काही काही अडथळे तिच्या कौशल्यात आणि तिच्या कामात असं येत नाही, ती आपली चालू ठेवते स्वतःला. म्हणून मला एकंदरीत असं वाटतं की ही जी माझी पण जी यात्रा झाली आहे त्याच्या तिच्याबरोबर आणि जे काही मी तिला सुचवलं त्या माझ्या बाजूने त्या बरेचदा पटलं. तर मला वाटतं की तिचं माझं एक असं माझ्या रिश्तेमध्ये असं काही ते गहराई आली आहे आणि ही एक नवीन तऱ्हेची मैत्री जमली आहे आमची, जी मी माझ्या आयुष्यभर अगदी जपून ठेवणार आहे.
सईताईंनी लहान मुलांची नाटकं लिहून दिग्दर्शित करून त्यांच्याशी एक गोड छान नातं जुळवलं होतं. त्यांच्या सदाबहार आणि चिरतरुण कलाकृतींनी तरुण पिढीशी मैत्र संपादन केलं. नाटक असो, चित्रपट असो, त्यांच्या नाटकांवर, त्यांच्या त्यातल्या लिखाणावर, चित्रपटांच्या पटकथांवर प्रबंध सादर करणारा युवा पिढीचा हा प्रतिनिधी.
त्यांच्या बालनाट्य, नाटक, लघुकादंबरी, आत्मकथन, अनुवादित ललितलेख इत्यादी साहित्याचा मागोवा या संशोधनातून मी सध्या घेतोय. आणि लेखिका म्हणून सई परांजपे यांचं वेगळेपण असं की साहित्याचे माध्यमांतर करणं त्यांना जमलेलं आहे. कारण प्रत्येक चित्रपट असो किंवा नाटक असो यांचं लेखन आणि दिग्दर्शन त्यांनी स्वतः केलेलं आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीने हे संशोधन फार महत्त्वाचं आहे. खरं तर कथा सईची ही मालिका मी गेले अनेक भागातून पाहतोय, त्याचा अनुभव घेतोय, त्या मालिकेशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला एक संशोधक विद्यार्थी म्हणून या मालिकेने काय दिलं असं जर कोणी विचारलं तर मी असं म्हणेन की सई परांजपे यांचं एकूणच आयुष्य किंवा एकूणच जीवनपट, कलाप्रवास हा बोलका झाला.
सईताईंच्या नाटकातल्या किंवा चित्रपटातल्या पात्रांवर त्या भरभरून प्रेम करतात आणि म्हणूनच ना ती खूप जिवंत आणि रसरशीत वाटतात आणि ती पात्र साकारणारे कलावंत त्यांना त्या आपलंसच करतात. मग तो रंगपटात काम करणारा हिरालाल असो किंवा मग शबाना, दीप्ती, नसीरभाई, नाना पाटेकर, सयाजी शिंदे, रघुवीर यादव यांच्यासारखे कलाकार.
आता सईताई एक स्टार आहे ह्याचा आम्हाला जेवढा अभिमान वाटावा तेवढा थोडा आहे. काय आम्ही नुसते सईताई सईताईवर सारखे, म्हणजे सगळे आम्हाला जेव्हा म्हणायचे ना, ती तुमच्याकडे येते, सई परांजपे तुमच्याकडे आल्या होत्या, म्हणजे इतका गर्व वाटायचा, इतका आनंद व्हायचा. एवढं नाव कमवलेली ही बाई आहे तशीच आहे, डाऊन टू अर्थ. स्पष्ट वक्तेपणा म्हणजे सगळ्यांनाच तो माहीत आहे तिचा, पण कधी दुखवलं नाही बाई तिने कधी कुणाला. मोकळ्या मनाची, आत एक बाहेर एक असं अजिबात नाही. हसत हसत अत्यंत प्रेमळ, म्हणजे किती, म्हणजे सैतेचं समीकरण म्हटलं तर सैते म्हणजे प्रेम.
काही काही गोष्टी या मी तिच्याकडनं अगदी निक्षून शिकलेलो आहे. वेळेत जाणं, वेळेत येणं, वेळ पाळणं हे तिच्या पाळलेल्या मांजरां इतकंच महत्त्वाचं आहे, हे मला लहानपणापासून कळलेलं आहे. दुसरं म्हणजे चक म्हणायचं नाही, म्हणजे काय रे बाहेर चाललाचा, नाही फटका मिळेल, नाही म्हणायचं. चक हे चांग चांगल्या वर्तणुकीचं लक्षण नाही हे मी शिकलो. काम केल्यानंतर, काम करत असताना भरपूर काम करायचं आणि नंतर भरपूर मजा करायची, हेही मी सई मावशीकडनंच शिकलो.
आईबद्दल बोलायला कुठून सुरुवात करू हेच कळत नाहीये. हां, दिल्ली. मी अगदी लहान असल्यापासून ते दिल्लीचे दिवस. आम्ही दोघी तिच्या लांबरटावरून सुसाट चाललोय. दिल्लीचे भव्य सुंदर रस्ते पालथे घालतोय. वाऱ्याने आमच्या दोघींचे केस उडतायत आणि मी तिच्या पाठीला बिलगून बसलीय. त्यानंतर दिल्ली दूरदर्शनला तिच्याबरोबर दिलेल्या भेटी, तिथल्या सगळ्यांनी केलेले माझे खूप खूप लाड, आकाशवाणी भवनजवळ ठेला मांडलेले चाटवाले भाईसाब, रंगीबेरंगी वेगवेगळ्या फळांच्या कापट्यांनी भरलेल्या बशा आणि त्यावर पेरलेली चाट मसाल्याची भुकटी. Wow, that used to be one great treat for me. चक्का चलदा है हे तिने बसवलेलं पंजाबी नाटक, त्यात मी केलेली एक छोटीशी भूमिका. याशिवाय दिल्ली दूरदर्शनसाठी बसवलेलं टेहनी एक गुलाब की या नाटकातली माझी रोमाची मुख्य भूमिका. हे नाटक खूप गाजलं. अण्णाच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या आणि तिच्या नोकऱ्या, त्यांच्या नाटकाच्या तालमी, मोती महलमधलं बटर चिकन, यमी, मंतरलेले दिवस. पुढे मी पुण्याला आजीकडे राहायला गेले तेव्हा मात्र तिची खूप आठवण यायची. बरेचदा रागही यायचा, खास करून मी बोर्डिंग शाळेत राहायला गेले तेव्हा. ती शाळेत जेव्हा मला भेटायला यायची तेव्हा तिला पाहायला होणारी मुलांची धावाधाव.
कोण ही फिरंगी बाई? गोरी, निळेशार डोळे, अंगात घातलेला कफ्तान, केस भुरकट सोनेरी. ती वरचेवर पुण्याला यायची. आजी, आई आणि मी खूप मजा करायचो. आजी आणि आईचं जेव्हा भांडण व्हायचं तेव्हा मात्र मी नेहमी आजीच्या बाजूने असायचे.
सईताईंनी आपल्या लाडक्या लेकीला विनीला काय कानमंत्र दिला असेल?
मैत्रिणी म्हणायच्या, तुझी आई, आजी आणि पणजोबा सगळेच विख्यात, केवढं हे वलय तुझ्या भोवती. पण मला या वलयाचं ओझं वाटायचं. कशी या मंडळींबरोबर तुलना करायची? मग आईनी एक कानमंत्र दिला, अगं तुलना स्पर्धा कशाला हवी आहे? आप्पा एवढे प्रसिद्ध गणिती, पण त्यांच्या मुलीनी म्हणजे तुझ्या आजीनी केम्ब्रिजची पदवी मिळवूनही पुढे शिक्षणाकडे पाठ फिरवली. लेखन आणि आपल्या मुलीचं म्हणजे माझं सईचं संगोपन यातच ती रमून गेली. पुढे संतती नियमनाच्या कार्यात तिचं केवढं नाव झालं, पण मी नाही दबून गेले. तिच्या कामापासून स्फूर्ती मात्र घेतली आणि स्वतःचा वेगळा मार्ग शोधून काढला. तर आपल्या पूर्वजांच्या कार्यामुळे दबून न जाता त्यांच्यापासून प्रेरणा घे, स्वतःचा शोध घे, नव्या दिशा हुडकून काढ. सांगायला आनंद वाटतो की अखेर माझं विश्व मला सापडलं जेव्हा शाळकरी मुलांना मी स्पीच अँड ड्रामा शिकू लागले. Teach them to develop their personality through effective expression. रोज होणारी त्यांची प्रगती पाहून खूप समाधान वाटतं, आनंद पण. आईला सांगावंसं वाटतं, अगं माझं विश्व मला सापडलं.
सईताईंच्या सदाबहार कलाकृतींमध्ये सगळ्या कलाकारांना परत परत काम करावंसं वाटतं. आपले सगळ्यांचे लाडके कलाकार हरहुन्नरी अभिनेते दिलीप प्रभावळकर ही इच्छा आहे ना अगदी दिलसे व्यक्त करतायत.
सई हे पुस्तक जे आहे आत्मचरित्रपर, त्याचं प्रकाशन दोन हजार सोळा साली मला वाटतं सप्टेंबरमध्ये झालं होतं. तर त्या प्रकाशन समारंभाला मी गेलो होतो. तर त्यावेळेला मी जाहीररीतीने सांगितलं होतं की मी माझ्या माझ्या करिअरमध्ये, मी पर्सनल सांगतो, माझ्या वैयक्तिक करिअरमध्ये मी एकदाही रोल कधी मागितला नाही की मला हा रोल करायचा आहे, मला हे इथे ह्याच इंटरेस्ट आहे, असं कधी कोणाकडे रोल मागितला नाही. पण सईताई याला अपवाद आहेत. मी त्या प्रकाशन समारंभाला मी सई जाहीररीतीने सांगितलं की त्यांची क्रिएटिव्हिटी लेखिका म्हणून आणि दिग्दर्शिका म्हणून मला एकदा जवळून अनुभवायची आहे, पुन्हा एकदा हे मी त्यांना सांगितलं. तर तुम्ही नवीन काहीही करायला घेतलं मी त्याच्यामध्ये अवश्य काम करीन. त्याच्यामुळे अक्षरशः चकित करणारं, आणखीन एक थक्क करणारं असं त्यांचं सगळं करिअर आहे, त्यांचा कॅनव्हास आहे आणि त्यांची एकूण सगळी कारकीर्द आहे. तर त्याला मी खरोखरच मनापासून सलाम करतो.
काम करने का सलीका, सहजता, ज़िंदगी जीने का और लोगों को अपने साथ ले चलने की जो सहज सहज तरीके से, वो मेरे ख्याल से बहुत कम लोगों में पाई जाती है। और ये सहजता आती है ज़मीन से। जो आदमी ज़मीन से जुड़ के काम करता है वही इतना सहज हो पाता है, इतनी सहजता से, इतनी सहज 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 लफ्ज़ है, लगता है कि बड़ा सहज है, लेकिन इतना मुश्किल है, इतना मुश्किल है कि फिर आप, अगर आप उस मुश्किल में पड़ जाएंगे तो सहज नहीं कह पाएंगे। जो बारीकियाँ, जो सलीका, वो जो सब की पता नहीं लगता था कि हम लोग काम कर रहे हैं, फिल्म कर रहे हैं, मेहनत कर रहे हैं, बस ये लग रहा है कि बस जी रहे हैं, बस ज़िंदगी जी रहे हैं। वो जो हमारी जिम्मेदारी, हमें जिम्मेदारी दे दी गई है जिस ज़िंदगी, तो इतने आसानी से वो करवा लेती थी, वो बड़ा मतलब उसी का कायल हूँ मैं बस, सही, इसीलिए हमारी तो खूब बनती थी।
सही, बस मैं यही कहता हूँ कि आप बिल्कुल खुश रहें, तंदुरुस्त रहें और मस्त रहें और जैसी आप हैं वैसी ही रहें। आप बहुत खूबसूरत, बहुत अच्छी, बहुत अच्छी नेक दिल डायरेक्टर हैं, इंसान हैं। And I wish you all the best always in life, you know. और आपका सिनेमा जो है वो बहुत दिनों तक, कई सालों तक, बल्कि मैं कहूँगा सदियों तक इस देश में याद किया जाएगा। Love you Sai.
अजून काम करायला मिळायला पाहिजे होतं सई. म्हणजे अजूनसुद्धा करू शकतो म्हणा. बघ सई, विचार कर, करणार असेल तर मी करेन.
All in all, very good experience of working in in Saaz. पहले तो मैं ये सोच रहा था कि मुझे साज में ये रोल करने का जो मौका दिया गया है ये क्यों, क्योंकि मैं एक्चुअली ऑफिशियली एक प्रोफेशनल एक्टर तो हूँ नहीं, लेकिन Sai was very understanding. What a professional director it is. मतलब उनके uh, बटान के नीचे काम करने uh, में बहुत सीखने को मिला. उन्होंने मुझे मैनेज किया. I must say overall मेरे लिए बहुत बड़ा और ये एक ब्लेसिंग्स रही, आशीर्वाद रहा. And my deepest gratitude and thanks to Sai for giving me this chance.
आई शकुंतला परांजपे पद्मभूषण सन्मानित आणि लेक सई परांजपे ह्याही पद्मभूषण सन्मानित. मला वाटतं ही अगदी एक दुर्मिळ जोडी असावी. सईताईंचा सहवास म्हणजे एक आनंद यात्रा.
त्यांच्या चित्रपटांच्या पटकथा खुमासदार असतात आणि तसंच त्यांनी बनवलेले खाद्यपदार्थसुद्धा.
वांगं घ्यायचं, भाजायचं, चक्क आपण भरताला भाजतो तसं, आणि मग त्याच्यामध्ये फ्रेंच ड्रेसिंग म्हणजे व्हिनेगर, ऑलिव्ह ऑइल आणि फेटलेली मोहरी आणि बारीक लसणीचे काप असं घालून ते मिश्रण तयार करायचं आणि त्याच्यामध्ये ते भाजलेले वांगं त्याचे तुकडे करून घालायचं आणि ते छानपैकी असं ढवळायचं. काय लागतं! आणि त्या वांग्याच्या बिया म्हणजे तुमचं caviar. This is All India Radio Pune. Here is the local news and the weather forecast. एकदम भूतकाळातच शिरले की. पुढे खूप वर्षांनी मी जेव्हा पॅरिसला गेले अँड लॉरेंजरी नावाच्या प्रदर्शनामध्ये मी इम्प्रेशनिस्टची चित्र पाहायला गेले, तेव्हा माझ्या कानामध्ये अल्काझींचा साऊंड ट्रॅक घुमत होता. मला आजसुद्धा रावण स्तोत्र घडाघड म्हणता येतं. धगत धगत धग ज्वल ललाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणम मम वगैरे वगैरे वगैरे. लोक विचारत खूप वेळा माझे सिनेमे जेव्हा मी केले तेव्हा की का हो तुम्ही सिनेमाचं शिक्षण कुठे घेतलं? मी सांगत असे की फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये. अच्छा, तुम्ही तिथे शिकत होता? नाही, शिकवत होते. विनोदी वाक्याला सुद्धा सम गाठावी लागते. एकदा दिल्लीमध्ये असताना का कोणास ठाऊक पण मी आकाशवाणी भवनमध्ये जाऊन टपकले आणि तिथे प्रत्यक्ष पुलंच भेटले. तर तेव्हा मात्र मला ही कल्पनाही नव्हती की पुलंनी अगदी अकल्पितपणे तिळा उघड म्हटलं होतं आणि माझ्या भवितव्यासाठी दरवाजा खोलला होता. इस गीत की फरमाइश करते हैं बबलू, पम्मी, नीना, सुहैल, मनहर चाचा और बिट्टा चाची, झुमरी तलैया से सकीना, रेहाना, असलम और उनकी फूफी, मोहनपुर माफ़ कीजिए मोहनपुरी से सुनैना, सुरेश, काशीनाथ इत्यादी इत्यादी. पहिलाच टेक ओके झाला. मी बूथचं दार उघडलं आणि मंगेशजी दारात उभे होते. त्यांनी कोपरापासून हात जोडून मला नमस्कार केला. माझी आयुष्यातली ही दुसरी ऑडिशन. प्रत्येक शॉट हा सिनेमाचा जन्माला येतो तो आपला कट घेऊनच जन्माला येतो. त्याच्या आधी जर कापलात तुम्ही तो शॉट तर घाई होणार, उशिरा कापलात तर रेंगाळणार. या फिल्मच्या निमित्ताने मी खरोखरच एका वेगळ्या विश्वात वावरले. एक विलक्षण अनुभव मी भरभरून अनुभवला. निखळ आनंद.
अजूनही खूप वेळा चष्मेबद्दूर टेलिव्हिजनवर लागतो आणि ती पाहणारी युवा पिढी आणि या पिढीचे आईवडील ज्यांनी आपल्या जमान्यात <laughs> कॉलेजचे तास बुडवून हा सिनेमा पाहिला, ही दोघं जणं जेव्हा भरभरून सिनेमाबद्दल बोलू लागतात तेव्हा खूप कृतकृत्य वाटतं. आपण म्हातारे झालो म्हणून काय झालं, सिनेमा तर चिरतरुण आहे. दिशा. लोकांपर्यंत फारसा न पोचलेला माझा हा एक चित्रपट आणि तो चित्रपट माझा सगळ्यात लाडका आहे. कारखाने आणखी रस्ते बनवायच्या निमित्ताने सरकारने जंगलतोड चालूच ठेवली. जनक्षोभ उसळला. लोक म्हणाले, आम्ही आमची जंगलं जाळून टाकू, पण नफेखोरांच्या घशात आम्ही पैसा जाऊ देणार नाही. आणि मग या क्षुब्ध काळामध्ये एक युगपुरुष उभा ठाकला. चंडीप्रसाद भट, निसर्गाचा पुजारी, पर्यावरणाचा खंदा रक्षक. चंडीप्रसाद म्हणाले की झाडं लावणं हे आपलं ब्रीद आहे, त्यांचा नाश करणं नाही. या चिपको मोहिमेने खरोखरच मी अगदी भारून गेले आणि ह्याच्यावर काहीतरी सिनेमा करायला पाहिजे असं माझ्या मनाने घेतलं. माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच माझ्या कामगिरीमुळे काही कमावलं नाही, पण कमावलं ते असं की माझ्या नावावर खूप पुस्तकं झाली, नाटकं झाली, दूरदर्शन मालिका झाल्या, चित्रपट झाले आणि लोकांचं प्रेम मला भरपूर मिळालं. आणखी काय पाहिजे? ग्लास अर्धा भरलेला असला तर तो अर्धा भरलाय म्हणायचं, अर्धा रिकामा नाही म्हणायचं. Run sound, roll camera, action.
सईताईंच्या चित्रपटांवर, नाटकांवर प्रेक्षकांनी बेहद्द प्रेम केलं. त्यांच्या सगळ्याच कलाकृती सदाबहार आहेत आणि त्या आवर्जून परत परत पाहाव्याशा वाटतात. समीक्षकांनी गौरवलं. त्यांच्या कलाप्रवासाचा जेव्हा आपण वेध घेतो ना, तेव्हा मला असं वाटतं.
Cut it!